तर बघा काय बातमी आहे. ब व क गट संवर्गातील पदभरतीला शासनाची मान्यता. राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या एम पी एस सी कक्षेतील गट ब अराजपत्रित, गट क वाहनचालक वगळून संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने आयोगामार्फत भरण्यास शासन निर्णयाद्वारे तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. गट ब व गट क संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने एम पी एस सीद्वारे भरण्या भरण्यास जुलैमध्ये मान्यता देण्यात आली. त्यानुसार या पदाच्या भरतीबाबत प्रमाणित कार्यपद्धती निश्चित करण्यात आली असून दोन्ही संवर्गातील वर पदे एम पी एस सीच्या कक्षेत आणणं, एम पी एस सी सक्षमन करणं, शासन आणि एम पी एस सी यांच्यातील समन्वयासाठी सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली कार्यपद्धती प्रमाणित करण्यासाठी एक समिती नियुक्त करण्यात आली आहे. मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी एम पी एस सीच्या कक्षेत आणायच्या पर पदांचे प्रस्ताव या समितीपुढे शिफारशीसाठी सादर करायचे आहेत. त्यानंतर त्या विभागांना रिक्त पदे आस्था आयोगामार्फत भरता येणार आहेत. त्यासाठी मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी एम पी एस सीच्या कक्षेत आणायच्या पद पदाचे प्रस्ताव सामान्यतः सामान्य प्रशासन विभागाकडे सेवा चार कार्यसनाकडे सादर करावे. मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून आलेले प्रस्ताव एकत्रितपणे समन्वय समितीकडे शिफारसीसाठी सामान्य प्रशासन विभाग सेवा चार कार्यसनामार्फत सादर करण्यात येतील. पहिल्या टप्प्यात कोणती पदे प्रथम टप्प्यात एम पी एस सीकडे वर्ग करायची याची शिफारस समितीकडे करेल. समन्वय समितीने एम पी एस सीकडे वर्ग करायच्या पदाची शिफारस केल्यानंतर पदे एम पी एस सीच्या कक्षेत आणण्यासाठी पुढील आवश्यक कारवाई करण्याच्या सूचना सामान्य प्रशासन विभाग सेवा चार कार्यसनामार्फत मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना देण्यात येतील. समन्वय समितीने शिफारस केलेली पदे एम पी एस सीच्या कक्षेत आणण्यासाठी एम पी एस सीकडे स्वतंत्र प्रस्ताव संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागाने सादर करावा. या पदाचे सुधारित सेवा प्रवेश नियम निश्चित करण्याची कार्यवाही सामान्य प्रशासन विभागातील कार्यसन बारा, सेवा एक, सेवा दोन, सेवा तीन आणि आयोगाशी सल्लामसलत करून संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागाने स्वतंत्ररित्या करावी. त्यानंतर आयोगाकडे मागणीपत्र पाठवणे. तसेच आयोगाने मंत्रालयीन प्रशासकीय विभागास्तरीय कार्यवाहीबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या कार्यपद्धतीनुसार मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी कार्यवाही करावी असं स्पष्ट करण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.